Bhadgaon तालुक्यातील भट्टगाव येथील सामाजिक कार्यकर्ते लहू ठाकरे हे पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना दिनांक 30 जुलै 2025 रोजी होणाऱ्या मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी पोहोचले असता त्यावर छापलेले वर वधू यांचे फोटो अल्पवयीन आढळून आले. यावर Bhadgaon तहसीलदार शीतल सोलाट व Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी वर पिता लहू ठाकरे यांना अल्पवयीन बालविवाहाचे कायदे बाबत मार्गदर्शन करत त्यांचे समुपदेशन करत हा बालविवाह रोखण्यास सांगितले. लहू ठाकरे यांना याबाबतच्या माहितीस्तव भारतीय न्याय सुरक्षा संहिता कलम 168 प्रमाणे नोटीस देखील बजावण्यात आल्याची माहिती Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांकडून आज दिनांक 25 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना देण्यात आली.
आज आपल्या माध्यमातून एक बालविवाह रोखण्यात आला. नेमकं काय घडले होते?
Bhadgaon तालुक्यातील भट्टगाव येथील श्री लहू गुलाब ठाकरे नावाचे व्यक्ती आज त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला त्यांच्या मुलाच्या लग्नाची लग्नपत्रिका दिली, आम्हाला दिली. तसेच तालुका तहसीलदार मॅडम यांना पण पत्रिका दिली आणि मी पत्रिका पाहत असताना त्यामध्ये मुलाचा आणि मुलीचा जे फोटो होता तो एकदम अल्पवयीन वाटायला लागला आणि मॅडमचाही मला फोन आला की म्हणजे आपल्याला पत्रिका मिळाली का? मी म्हटलं हो. तर त्यामध्ये मुलांचं तुम्ही वय वगैरे विचारलं, मला वय नाही विचारलं, मला ते अल्पवयीन वाटतं. मग मॅडमनी काय केलं, ताबडतोब त्यांचा स्टाफ पाठवून जो लहू गुलाब ठाकरे आहेत यांना बोलवलं, त्यांना तिथं बसवलं. आम्ही गेलो, चर्चा केली आणि चर्चा करून लहू गुलाब ठाकरे यांच्या ज्या मुलाचं लग्न आहे, त्यांचा मुलगा 18 वर्षाचा पूर्ण आहे आणि त्याचं वयाचं जे लग्नाचं जे वय आहे ते 21 वर्ष पूर्ण न झाल्यामुळे त्याला लग्न करता येणार नाही. तसेच ती मुलगी सुद्धा अल्पवयीन त्या फोटोमध्ये दिसत होती. या अनुषंगाने आम्ही त्यांना त्यांचं समुपदेशन केलं आणि त्यांनी सुद्धा मान्य केलं की मी असं लग्न करणार नाही, आमच्याकडे लेखी दिलेलं आहे. तसेच त्यांच्यावर त्यांना 168 प्रमाणे भारतीय न्याय संहिता 168 प्रमाणे त्यांना नोटीस पण आम्ही त्यांना जारी केलेली आहे.
त्यांच्या लग्नाची जी तारीख होती ती आता त्या पोस्टपोन झाली का?
लग्नाची तारीख त्यांची 30 जुलैला त्यांनी लग्नाचा कार्यक्रम भट्टगाव येथे ठेवला होता. सदरचा लग्नाचा कार्यक्रम आम्ही रद्द केलेला आहे. ज्यावेळेस मुला मुलींचे लग्नाच्या वेळी होतील त्यावेळेस आम्ही मुला मुलींचे लग्न करू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
धन्यवाद सर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.